हाय मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Varsha's worldमध्ये. तर मी आज हळद केलेली आहे, तीसुद्धा बिना केमिकल, बिना कुठलाही रंग वापरता. बाहेरची पॅकेटमधली हळद वापरण्यापेक्षा मी ही घरचे घरी करत असते आणि तीसुद्धा अगदी साध्या सोप्या पद्धतीने. चला तर आपण सविस्तर व्हिडिओ बघूयात की ही एवढी छान कलरफुल हळद मी कशी केलेली आहे ती. तर त्यासाठी मी कुकर गरम करायला पाणी ओतून ठेवला आणि सव्वाशे ग्राम हळकुंड घरात होती ती मी मोजून घेतलेत, ती त्याच्यात शिजायला घातली आणि पाच शिट्ट्या करून घेतल्या. कुकर थोडासा थंड होऊ दिला आणि झाकण काढून ही पुरणाच्या चाळणीत ओतून घेतली. आणि बघा, ही बघू शकताय कशा पद्धतीने शिजलेली आहेत ती, खूप छान शिजलेली आहेत. आणि ती थोडीशी कोरडी झाल्यानंतर एका नॅपकिनवर काढली आणि अशा पद्धतीने बारीक करून घेतली. ओली आहेत तोपर्यंतच, कारण वाळल्यानंतर ती एवढी बारीक होत नाहीत आणि मग मिक्सरला हळद होत नाही, त्यामुळे ओली आहेत तोपर्यंतच अशा पद्धतीने बारीक करून घ्यायची. आणि मी दोन दिवस ही ताटात वाळवली, चांगली एकदम खडखडीत वाळवली आणि आज ही दोन बॅचमध्ये आपण बारीक करून घेणार आहोत. वा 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 वा, कुठलाही रंग वापरलेला नाहीये, कुठलंही केमिकल वापरलेलं नाहीये. तर बघू शकताय तुम्ही हळद कसली छान झाली आहे ती. आता ही आपण कपड्यातून वस्त्रगाळ करायची आहे, कारण आपण पिठाच्या चाळणीने चाळली तर रेडीमेड हळद असते तेवढी बारीक होत नाही, म्हणून मी वस्त्रगाळ करत असते. तुम्ही हवी तर चहाच्या गाळणीने बी गाळू शकताय, पण त्याला खूप वेळ जातो, त्यामुळे मी ह्याने वस्त्रगाळ करणार आहे. आता ही वरती राहिलेली आणि पहिली फोडलेली हळकुंड ही दोन्ही एका बॅचमध्ये बारीक करून घ्यायची आहेत. मी नेहमी ही हळकुंड बारीक अशा पद्धतीने हळद करत असते. मला ती माझ्या डाएट प्लॅनमध्ये पण लागतेच आणि घरी वापरायला सुद्धा मला बाहेरची नको वाटते, कारण त्याला खूप केमिकल असतो, केमिकल वापरलेला असतं, रंग वापरलेला असतो. त्यामुळे मी शक्यतो घरी संक्रांतीच्या वेळेस बघा आपल्याकडे जास्त पद्धतीने हळकुंड असतात, त्यावेळेस एकदा करायची आणि नंतर एकदा, एकदा केल्यानंतर तीन चार महिने टिकते हळद. तर माझी आत्ता दररोजच्या प्लॅनमधली पण संपलेलीच होती, दररोज वापरायची पण संपलेलीच होती आणि हळकुंड थोडीशीच होती, थोडीशी म्हणजे सव्वाशे ग्रॅम भरली मी ती मेजरमेंट केल्यानंतर. तर त्याची हळद किती होती हे बघू बघूयात आपण. तर ही आता वस्त्रगाळ करून बऱ्यापैकी होत आलेली आहे.
एकदा तर राहिलेली बारीक करून घेतली आहे, ती पण वस्त्रगाळ करायची. आणि जर ह्याच्यातली हळद वरती राहिली तर आपण रांगोळी काढताना काढल्यानंतर हळदी कुंकू टाकतो, त्यासाठी ही वापरू शकतोय आपण. पण मी काय केलेलं आहे की वस्त्रगाळ करून सुद्धा वरती जी हळद राहते ती हळद दूध दूध गाळायच्या गाळणीने गाळलेली आहे. म्हणजे काय होईल की त्याने सुद्धा बारीकच पडते शेवट राहिलेली. बघू शकताय तुम्ही, दोन चमचे राहिलेली असेल त्याच्यात, ती पण मी दूध गाळायच्या गाळणीने गाळून घेणार आहे, म्हणजे खाली काहीच उरणार नाही. आणि ही बघू शकताय तुम्ही वस्त्रगाळ केलेली अगदी रेडीमेड हळद असते तशी. आपण हळकुंड जेवढे जास्त शिजवून घेईल तेवढा हळकुंडाला कलर जास्त येतो आणि हळद पण आपली छान होती. मी बिना टेन्शन हळद करत असते, कारण मला माहीत असते सुंठ करताना हळद करताना माझं मिक्सरचं पातं अजिबात मोडणार नाही. आणि बघू शकता ह्याच्यातून सर्वच हळद पडलेली आहे, ती पण राहिलेली नाही. रांगोळीत रांगोळीच्या डब्यात ठेवण्यासाठी सुद्धा राहिलेली नाही आहे. आणि खूप छान पद्धतीने सोप्या पद्धतीने बिना कलर बिना केमिकल ही हळद झालेली आहे. आणि मी खूप समाधानी आहे की हळद खूप छान आणि खूप जास्त प्रमाणात झालेली आहे सव्वाशे ग्राम हळकुंडांची. तर तुम्ही सुद्धा चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडलेला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर म करा, मला कमेंटमध्ये सांगा. तोपर्यंत धन्यवाद.